राम राम, Shobha kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपण सवासणी घातले आहे. बघा, सवासणीचा कसा कार्यक्रम झाला आहे ते बघू. चला, किती राडा, लगन घर म्हटलं का सरा पसारा पसारा, राडा राडा, घाई घाई सगळी. आता इथं आमटी करते मैत्रिणींनो. आमटीची रेसिपी तर दाखवली नाही, पण मग आता आमटी उकळताना बघतोय आपण कशी केली. लोखंडाच्या कढईत, तुम्हाला माहिती आहे, लोखंडाच्या कढईत फोडणी देऊन घेतली अगोदर आणि ॲल्युमिनियमच्या कढईत उकळायला ठेवली आहे मैत्रिणींनो. आता इथं भज्याचं पीठ कालून ठेवलं. इथे हे पुरण आहे. पुरण पण छान मस्त. आणि पुरणामध्ये काय टाकायचं मैत्रिणींनो? बडीशोप, इलायची, सुंठ, जायफळ हे वाटून टाकायचं. खूप छान पुरण होतं, इतकं चवदार पुरण होतं. आता इथं पीठ चाळून देते मी त्या बाईला. मला मदत करू लागायला आले आहे. त्या मैत्रिणी माझ्या शेजारीच राहत्या आता, तर मग त्या म्हणे मी मदत करू लागा येते. तर त्यांनी इतकी मदत केली, मला खूप मदत केली मैत्रिणींनो. झाला स्वयंपाक आपला रेडी. आता इथं ताटं लावायचं काम चालू आहे. सवासणी बसले आहे तिकडं, इकडं ताटं लावले, बसल्या सवासणी. या इकडे एक जण बसले आहे, त्यांना ना थोडंसं हाताला लागलेलं होतं, त्यांना खाली बसा येत नाही म्हणून त्या वरी बसलेले आहे मैत्रिणींनो. खूप छान स्वयंपाक झाला. सगळ्या सवासणी म्हणे खूप इतका मस्त पुरणपोळी कशी बनवली विचारित होत्या. तर त्यांना म्हटलं बडीशेप टाकायची गवाळे गवाळे भाजून खूप चांगली लागते मैत्रिणींनो. थोडीशी ना <clears throat> पुरणामध्ये इतका चवदार पुरणपोळ्या होत्या आता. अजून मला तुळजापूर, पंढरपूर, गाणगापूर हे सगळे देव केलेले आहे, ते व्हिडिओ टाकायचे, अजून काही टाकले नाही मैत्रिणींनो. आता हे इड्याचे पान आहे ना, आमच्या शेजारी त्यांच्याकडं ना पान, नागलीच्या पानाचं झाड आहे खूप मोठं. तर ते ना त्याचे पानं आणले आणि घरीच इडे बनवले आम्ही पानांचे. आता इथं आपण वट्या भरतोय. सवासणीचा कार्यक्रम कसा वाटला? शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा मैत्रिणींनो. काही आता रेसिपी येतच नाही आपली, तर रेसिपी येणारच नाही आता सध्या. बघा, आता इथं ना वट्या भरते मी. खूप छान स्वयंपाक पण इतका छान झाला मस्त. सवासणी पण इतक्या आवडीनं जेवल्या मैत्रिणींनो, म्हणे खूप छान स्वयंपाक झाला तुमचा, आमटी वगैरे. लग्नाचं घर म्हटलं का मैत्रिणींनो परिपूर्ण काही होतच नाही. काही राहतं, काही होतं, काही राहतं, काही होतं. इतकी धावपळ चालू आहे खूप. आता थोडीशी खरेदी राहिली होती, परत गेलो होतो खरेदीला, ते पण टाकते आता व्हिडिओ मी खरेदीचा. शेवटची शॉपिंग राहिली होती, तर झाली शॉपिंग ती पण मैत्रिणींनो.
कसा वाटला तुम्हाला हे कार्यक्रम ते मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. इथे साड्या आणलेल्या आहे, बस्ता बांधलेला ते त्यांना ते दाखवते, द्यायला घ्यायला साड्या आणलेल्या आहे. तर त्या बघत्या आता मैत्रिणींनो, बघा या साड्या. या अशा मी सगळ्यात चांगल्या टॉपच्या साड्याच आणल्या मी द्यायला घ्यायला. देऊन द्यायच्या पण मग कसं चांगलीच वस्तू द्यायची, कारण आपण 17 बाऱ्या थोडी देतो, एकदाच देतो. त्याच्यामुळं ना मी टॉपच्याच साड्या घेतल्या मैत्रिणींनो. त्या साड्या बघ.